कोकण कोकण हा असा एक निसर्गसंपन्न प्रदेश आहे. एका बाजूला अथांग निळाशार सागर आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्रीची डोंगर रांग. या सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये अनेक नद्यांचा उगम होतो. त्यातील एक नदी गड नदी. या गड नदीच्या पात्रात आहे एक सुंदर असं खोत जुवा बेट. कोकणातील हे खोत जुवा बेट हे एक असं ठिकाण आहे ज्याच्या चारही बाजूला पाणी आहे. या बेटावर गाड्या नाहीत, पण होड्या आहेत. निसर्गाचा वरदहस्त लाभलेलं हे मालवण तालुक्यातील खोत जुवा बेट. घरांच्या अंगणात माडा पोफळींच्या बागा, भर उन्हात थंडावा देणारं इथलं वातावरण, मेहनत करून जीवन जगणारी इथली साधीभोळी माणसं, भर मोठ्या पुरातही जाग्यावरून न हलणारा इथला देव म्हसेश्वर, शेकडो वर्ष जुना इथला पांडवकालीन बांध आणि या सर्व गोष्टींना आपल्यात सामावून घेणारं हे सुंदर असं ऐतिहासिक बेट. अशा या निसर्गसंपन्न खोत जुवा बेटची आपण सफर आज करणार आहोत.
सुप्रभात मंडळी, आपल्या समोर दिसते बघा एक सुंदर असं बेट, एक island छोटंसं, जिकडे जेमतेम पंचवीस ते तीस घरं असतील. आणि आपण मसुरा साईडने आलो होतो आणि आता आपण चाललोय त्या बेटावर. खोत जुवा असं त्याला बोलतात, जुवा बेट त्याला बोलतात. आणि तिकडे आपण चाललोय आणि तिकडे आज जाऊन ही पूर्ण सफर मी तुम्हाला घडवणार आहे की नक्की त्या बेटवरती राहणीमान कसं आहे, सोयीसुविधा काय आहेत. चारही बाजूने पाणी आहे, त्याच्यामुळे तिकडे एक थोडासा थंडावा जाणवतो. आणि लोकं कशी राहतात पुराच्या वेळी किंवा जेव्हा नदीला मोठाच्या मोठा पूर येतो तेव्हा कसं असतं, हे सगळं आपण आज बघणार आहोत. तिकडे जाऊन गप्पा मारू, आसपासचा परिसर बघू. तिकडे एक ऐतिहासिक जसं बोलतो पांडवकालीन एक मार्ग आहे, जुना मार्ग आहे, तो पण आपल्याला बघायचा आहे. सगळं काय बघायला मिळेल. जितेंद्र काका येतील जे आपल्याला पूर्ण सगळं फिरवणार आहे. सो एका नवीन एपिसोडमध्ये स्वागत आहे. पटापट कोण नवीन आला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला थोडंफार फिरवणार आहेत जितेंद्र काका. तर इथून काही दिसत नाही, आपण तिकडे गेल्यावर भेट देऊ. आता पहिला आपण काय जा काका?
पाच पांडवांनी बांध बांधलेले आहे तिकडे जा.
पहिला तिकडे जा ना, होडी जातात तिकडे डायरेक्ट.
हो जाते.
ठीक आहे, पहिला आपण जाणार आहोत तिकडे त्या साईडला यांचा एक बांध आहे तो बघायला, आणि मग आपण जुवा बेट फिरूया. हां हां, इथून चालू होतं ना तिकडून पूर्ण असो,
नाही, तो एकदम पुढसून होतो त्याबद्दल.
हा तिथपर्यंत जाता असो, तरी बरंच मोठं होतो.
हो.
मधनं तुटलो काय तो की अर्धो अर्धा बांधकाम
अर्धो झालो तो का पूर्ण काम नाही.
पूर्ण काम झालं नाही. अच्छा, हे बघा असं होतं पूर्ण क्रॉस करण्यासारखं, पण ते का काम काय पूर्ण झालं नाही. बरेच दगड आहेत. पाणी इकडे खूप खोल असतात ना.
हो.
या पांडवकालीन बांध याबद्दल अधिक माहिती नाही, पण कथा मात्र आहे. हा बांध नक्की बांधला कुठे, हा बांध किती जुना आहे याबद्दल ठोस पुरावे नाहीत. एवढ्या भल्या मोठ्या खोल नदीवरती मोठमोठ्या दगडांचा उपयोग करून बांध घालणं तेवढं सोपं काम नाही. बांध पाहून आम्ही बेटाच्या दिशेने प्रवास सुरू केला.
ते कसले प्रकल्प खेकडे काय शिनाने.
शिनाणे प्रकल्प. हां.
वा, चला फायनली आपण बेटावरती येऊन पोहोचलोय. आता थोडा बेटाची ही सफर आपण करूया. वा, अच्छा तिकडे होळी आहे तुमची काय?
हो.
की त्यांच्या होळीकडे आपण इथे बघू शकता, तिकडे होळी आहे, तिकडे आहे स्मशानभूमी आणि त्याच्या बाजूला त्यांचं देवस्थान आहे. एकच एकच देवस्थान आहे तुमचं ना?
हो.
काय नाव त्याचं?
मशेश्वर.
मसेश्वर.
हो.
वा, एका लाईनीत आहे सगळं. आणि हे पाणी कसला की तो बंद की चालू आहे?
ते पिण्याचं.
पिण्याचा
हां.
बोरिंग मारलेलं आहे काय?
नाही नाही, खाजनवाडीतून पाईपलाईन आहे.
पाईपलाईन जमिनी खालून, नदीतून?
हां. हो, जमिनीत.
नदीतून पण.
हा, नदीतून पण आहे.
हा, वडाया झाड किती ठिकाणी पसरले पूर्ण <laughs> पूर्णपणे गेला. तुटला काय मध्ये या तेव्हाच पारंब्याचं सगळे.
हो.
तर मुरलीधर खोत काका आलेत आपल्यासोबत आणि ते या शंकाबद्दल आपल्याला माहिती देतील, या देवस्थानाबद्दल. तर काय सांगलं का याच्याबद्दल?
हे म्हणजे आपल्या पूर्वीपासून हा शंख आहे, तो जमिनीवरच असायचा.
हां,
हां, पाणी एवढा इथपासून एव इथपर्यंत पाणी येतं.
पावसाळ्यात.
हो, पण झोत इथे तर आपण उतरलं नाही ते उभा राहणार नाही, एवढी झोत असतात.
हां हां,
पण हा शंख इथून हलणार नाही.
असंच असतं देवस्थान.
हा, तेवढ्या एवढ्या ह्याच्या बाहेर जाणार नाही.
एवढ्या याच्यात शंका असतो तो.
हा, तेवढ्या तिथेच असणार.
आणि साधारण किती किती जुनं असं ते शंख?
आता किती पिढी वगैरे असती, दोन तीन पिढी, आता काय आपल्या काय माहिती नाही, पण आमच्या पा आजोबा पंजोबापासून आहे.
तुमच्या आधीपासूनचा, जेव्हापासून लोक राहत राहत असतील इकडे तर.
आता तेव्हापासून आहे.
अच्छा. आणि या वडाबद्दल काय सांगत होता?
हा,
वड पहिलं केवढं मोठं होतं?
पहिला वड मोठा भरपूर होता, इथे पॅक होता इथे.
ह्या सगळ्या देवस्थान पण त्याच्या आतमध्ये होता.
हा, हे दिसायला एवढाच फक्त दिसायचा, तिथे आला तर एवढीच जागा राहायची.
हां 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 पूर्ण घेरं होतं त्याचं.
हाय हाय ना, असा सगळा पॅक होता इथे. हा, इथून काय समोर तर तिकडेचा काय दिसायचा नाही तेव्हा.
नाही, एवढं मोठं झालेलं.
हो, भरपूर मोठा तिकडे पर्यंत गेला होता. नंतर
म्हणजे ते सांगतात की ते बेट दिसायच्या पण पुढेपर्यंत गेला होता
हो, बेटापर्यंत तिकडे आपली खांदीवरून जायचो तिकडे.
आंघोळ करायला, पण आता तेवढा नाही.
हा, त्या आता नाही, आता पाणी पण भरपूर झाला, हे सगळा ते आस्ते आस्ते पुढे गेला तिकडे.
हम्म, हम्म.
हा, इकडे मागचा सगळा जुना झाला, ते आस्ते आस्ते कोसळत गेला.
हां, आता कमी झाला.
हा हा, त्या हे आता बांधकाम गेल्या वर्षी केलं.
आणि ह्या नंतर बांधकाम केलेला सगळा, गेल्या वर्षी केलेला.
हा, आमचे देवानले होते ना तेव्हा केला, याच्यामुळे तर आम्ही इथे आहे.
हां, तेव्हा केला. वा वा. हां, बरोबर
हा हा आहे म्हणून ह्या मच्छेश्वराला कोणी तुमची काय इच्छा असेल त्या सांगायचा, बघा पुढच्या वर्षी काय होईल ते.
बरोबर.
हा, एवढी त्यांच्यात शक्ती शक्ती आहे.
छान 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 माहिती दिली काकांनी मसेश्वराची.
हा हा.
तरी काका किती घरं असतील?
हे पंचवीस घरं आहेत, पंचवीस पंचवीस सव्वीस घरं आहेत.
पंचवीस एक घरं आहेत. सगळे चालू आहेत की?
सगळे नाही, आता कोण कोण मुंबईला असतात, ते गणपतीला येतात, तर नाही तर काय सर्व दोन चार गा पाच सहा इथेच आमच्या इथे चार घरा बंद आहेत, ते खालीच पाय चार पाच घरा बंद, म्हणजे सात आठ घरा बंद आहेत, बाकीचे काय दोन माणसं चार माणसं आहेत.
हां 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 असं तर. आणि पूर आला की कसा करतात मग?
हां, पुरा आला की पहिले माळ्यावर राहायची.
हां
हां, आता काय सर्वांचे होड्या आहेत, ते काय आता घाबरत नाही. आणि आता पहिल्यापेक्षा उंच केलं ना सर्वांची घरा.
हां बरोबर. हां
हां, आता काय पहिलं आमचा आहे तसाच आहे अजून घर जुन्या ह्याच्यातला.
हां हां
आमच्या पाणी आला तर आमच्या त्या आतमध्ये जाता.
जाता.
हो, पण आम्ही कुठे जात नाही, तिथे जात.
मोठं पूर येता तुमच्या बघण्यातलं सगळ्यात मोठं पूर?
हां, आता आता नाही, एक्क्याऐंशीमध्ये आला होता सर्वात मोठा.
सगळ्यात मोठं. हां.
हां, सर्वांच्या घरात आहे ते एवढा पाणी होता आमच्या घरात.
आणि मोरोक रवलेले काय रोग
हा, आतमध्ये त्या घराच्या आतमध्ये राहायचे माळ्यावरती.
माळ्यावरती, आणि खालून पाणी वाहता पूर्ण.
हां, हो, होड्या बिड्या खाली, आपण वर.
आणि बाहेर तर कुठे जाऊ शकत नाही, बाहेर त्यापेक्षा मोठी झोत.
नाही, आता कधी पंधरामध्ये कधी आला होता रे तू? दोन दिवस पाणी होता तेव्हा.
खाली मोठं येईल होतं बरोबर. चौदामध्ये असताना, चौदाचा.
हां, चौदा ते तीन दिवस होता पाणी तेव्हा आपणच घरी त्या पायरीच्या खाली जायच नाही तीन दिवस पाणी.
हां हां, तीन दिवस होतं पाणी. हां हां <laughs> पायरीक लागूनच असायचं.
हां हां, तिथेच असायचं वरती आमच्या कडेच्या तिथे.
हां, ह्या कोणा तुमचं घर
हां, या हे आमचं घर पहिला आहे तसाच आहे. हां, जुनाच्या जुना.
जुना तर जुना.
मातीचा पूर्ण
हो, मातीचा म्हणजे आता मातीचा राहिला नाही, आता काय
दगडी घातलं.
दगडी घातलं नाही.
हो.
कोबा बिबा केला आहे.
पळालो.
ते घाबरत. हे हे पहिला मातीचाच होता, आता त्याच्यावरती कोबा केला.
हां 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 मस्त.
गेला.
आहे ठीक आहे, आहेत दोन चार आहे, चार पाच
थोडी नाही हो.
पाच आहे. ती आता बसलेली होती, नवीन कोण दिसला काय पळतात.
हां हां.
हम्म.
आता ही सगळी पक्की घरी केल्या, पक्का घरा बरीचशी पक्की घरी झाली असतील ना?
हो, आता सगळे पक्की झाली.
चिऱ्याची चिरे आणले नाही कसे मग इकडे?
हा, होडी होडी नाही, सगळ्या होडी नाही.
चिरे आणले नाही कसे होडीत ना?
हे एका घरात त्या दोन घरा बांधतील एका घराची, हा एवढा खर्च आहे.
हां, ते जुनी मोठी घर आहे मग ते तर.
हा, हे घर आहे केवढा ते बघा, याला किती खर्च येईल.
मग
हा, हे पहिला सगळा पॅक होता सगळी.
हां
पहिल्या एक्क्याऐंशीमध्ये नवपूर आला ना तेव्हा सर्व माळ्यावर होती.
हां वरती
हा, सरळ माळ होड्याखाली आपण वर, या कौलातून होडी लावून आत बाहेर जायची.
एवढं पाणी भरलेलं.
हा, या माळ्यावरून इकडे वर जायचा आणि होडीत चढायचा.
हम्म, हम्म, हम्म. हे सगळे खोतच पूर्ण, सगळे
हो, सगळे खोत.
हो,
पूर्ण सगळे घरं खोतांचीच.
हो, पूर्ण खोत.
सगळे खोचत, दुसरा कोण नाही.
हा, सगळे खोतच.
एवढा मोठा घर हे पॅक होता सगळा, आता ते फळ्या खराब झाल्या, ते काढून टाकले.
हां हां. हे भिंती मातीचीच आहेत
हा, मातीचंच आहे आतमध्ये. आता घातल्या ते बाहेरून प्लॅस्टर, हा बाहेरून प्लॅस्टर केलेला.
बरं, आतमध्ये माती आणि बाहेरून सिमेंट लावलं. अच्छा हां, इकडे कोणता
हे हे आमचं मंदिर आहे, हे भवानीचं. या
भवानीचा शंख पण जुनं जा.
हो, शंकर वाजवायचे आता पण जमत नाही वाजवायला.
पाय हो, गव्हर्मेंट.
हे रस्ते पण तुमका गव्हर्नमेंटने बांधून दिले आतमध्ये सगळ्यांना, पूर्ण गावात फिरण्यासाठी तुमच्या म्हणजे वाडीत.
हो. हो या. हो.
शाळा किती? एक शाळा नाही?
एक शाळा, पण ती आता बंद झाली.
हां, बंद झाली, मुलात नसतील.
हं. मुलांना.
शांत वाटतं. तुमच्याकडे पाणी भरपूर असणार ना, टेन्शन नाही पाण्याचं.
नाही, त्या खाजनवाडीतून गेली.
हां, तुमच्याकडे विहीर वगैरे नाही?
नाही, असंच पण ते पाणी वाचू.
मचूळ पाणी.
हो.
आजोबा असंच, आजोबा
होय.
असतोच. वांगी बरीच मोठी झाली तरी काढा आता, तुमची नाही.
काय रे?
हडे ह्या ठिकाणी शेती नाही करत तुम्ही हडे?
नाही,
मग तुमची शेती काय?
त्या बाजूला मसुरा साईडला.
मथुरा कावाच्या तिकडे समोर.
हा, कावाच्याच खाली.
हां हां. ह्या साईडला फक्त नारळ, नारळ, फोफळी, फणस वगैरे छोटा मोठा.
हो, नारळ.
मग शेतीची देवाणघेवाण म्हणजे बाकी सगळं सामान वगैरे कसं नाही होडीतनंच.
होडीत ना, सगळं होडीत.
<laughs> इकडे तर गाडीचा काही विषयच येत नाही,
नाही,
सगळ्यांकडे होडी. शांत, चारी बाजूने पाणी, निवांत एकांत. आणि इथे काही राहण्याची पण काय सोय आहे तुम्हाला सांगितलं त्याच्याबद्दल. राहणं, जेवणं, फिरवणं पण अवेलेबल आहे आता. हे आता खायला आपण.
कालावलीच्या बाजूला.
हां हां. किती किती ठिकाणावरून आपण येऊ शकतो तुमच्याकडे? कोणकोणत्या गावात नाही का आमच्याकडचा मसुरा कावा
हो, मसुरा, कालावल, अडी अडीच.
आणि हडी, हडीतनं पण आहे का ना?
हो, अडीच.
हडीतून पण तीन चार ठिकाणाहून येऊ शकता. समोर कालवलीचा ब्रिज आहे.
हो.
वा, हे सगळे माशाचे झाडे की काय?
हो, मासे.
प्रत्येक घराची एक एक हा
नाही ना, ते इकडेच राहतो अनिल पासून तिथं पण.
त्यांची आहेत काय? हां. तरी पर्यटक भरपूर येत असतील ना तुमच्याकडे?
हो, येतात येतात. कालावर येडी या बाजूला.
हां, त्या साईडला हडी, ही कालावल ना समोरची.
हम्म.
इकडे पण एक सुंदर होमस्टे आहे. हे टोटल दोन होमस्टे आहेत तुमच्याकडे?
तीन आहे, तीन.
तीन तीन
खोत परिवार म्हणून.
सगळे खोतच आहेत ना तुम्ही? वा, इथे पण मस्त जेवणासाठी पण व्यवस्था केली आहे, बसण्यासाठी पण व्यवस्था आहे, सुंदर आहे, सॉलिड आहे. इकडे हळूहळू डेव्हलपमेंट होते. आता संरक्षण भिंतीचं जे काम रखडलं आहे ते पूर्ण होईल तर फुल सेफ. खेकड्यांचे ट्रॅप बघा, हे खेकड्यांचे ट्रॅप आहेत ना?
हो, खेकड्यांची.
वा. मग तुम्ही पाणी पिवचा वगैरे सगळं फक्त खाजनवाडीवरती अवलंबून असाल.
हो,
मग ह्या आता सोय केल्या आणि पहिली काय होती मग तुमका?
पहिली कालावलीतून आणायचे, बोटीतून. हा, बोटीतून.
बोटीतून आणायचं पाणी. आणि इकडे विहीर मारलाचं काय होतात, मचूळ पाणी मिळतात.
मचूळ पाणी भेट.
अच्छा हां. आता आपली जी नदी आहे ही खारट पाण्याने भरलेली आहे, पूर्ण चारी बाजूने खारट पाणी आहे. फक्त पावसाळ्यात एक गोडा होता ना, त्याच्यामुळे इथे जर विहीर मारली तरी तरी मचूळ पाणी मिळणार.
हो.
मग ते आता पाणी येतं आहे कुठून? खाजनवाडीमधून, आणि ते पण जमिनी खालून पाईपलाईन आहे ना तुमची.
हो.
आणि येतं कसं रेग्युलर असतं,
हो, येतात, पण तो पा मे, एप्रिल मे महिन्यात जरा कमी असतो.
कमी येतं.
हो.
पण शांत, सगळी घरं खोतांची आणि सगळ्यांची शेती तिकडे ना, इकडे कोणा शेती नाही करत.
नाही. ठीक आहे.
ही शाळा होती, ही बंद झाली आता.
हो हो.
मग आता शे लहान मुलं शाळेत कशी जातात?
होडीतून सगळं.
तिकडे मसुऱ्यातच
नाही. आता हो.
काव्यात आचऱ्यात. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण खोत जुवा जो आहे तो आपण फिरलेला आहोत. असंच एक अजून जसं बोललो की अजून एक असाच एक बेट आहे, एक आयसलँड आहे जे पुढे आहे, त्याला पाणखोल जुवा असं बोलतात. पण भारी आहे इकडे, सगळे लोक मिळून मिसळून राहतात आणि अशा ठिकाणी राहायला एक वेगळीच मजा. किती ऊन असलं तरी आतमध्ये थंडावा आहे, कारण चारही बाजूने पाणीच पाणी. आणि शिना नाही, हे काय खारट पाणीच लागतं.
हो, करेक्ट.
अच्छा, असे असतं, मोठे होते त्यापेक्षा.
हो.
हां, हे शिना नाही काय, शिंपल्यांसारखेच असतात, थोडं वेगळं कलर.
हो. हो.
केवढे मोठे होतात ते? आता एवढे होतात, एवढे एवढे.
हो, नाही, एवढे एवढे होते तेवढे.
हां ना, अजून किती वेळ लागत मग
हो. अजून मे महिन्यापर्यंत होणार ते.
होणार?
मे मे महिन्यापर्यंत.
चांगला. इथे एक आहे आणि अजून एक आहे ना, तो तिकडे एक आहे, दोन आहेत.
हो, दोन आहे.
तुम्ही पूर्ण तडेनं हडे येतात शेती करू.
हो.
ह्या साईडला ही खाजनवाडी ना, ह्या साईडला मथुरा आमचा गावा.
हो. हो, ही काजरवाडीनी.
आणि गुराबिरांचा कसा काय,
पुरा या बाजूकच असतो.
हडेच असतात तिकडे, नेणारच नाही घरी, तुम्ही नेणारच नाही?
हो. नेत आता म्हणजे कमी झाली पुरा.
हां, पण ती पण होडीत नाच
हो, नाही, याच्यातून पोहत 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 जातात.
पोहत जातात. हां हां, वा.
चला जितू काका पुन्हा पाठी चाललेत, कोणीला तर त्यांना फिरवा.
होय होय.
हां चला, हां चला.
हा.
तर अशा प्रकारे आपण आपल्या मसुरा साईडला येऊन पोचलो आहे. भारी वाटलं फिरून, शांत आहे, निवांत एकदम, रेस्ट करायला, आराम करायला. चारही बाजूने पाणी असल्यामुळे थंडावा तर आहे, मजा आली फिरायला. कधी आलात मालवणला वगैरे तर या बेटावर किंवा त्या बेटावरती नक्की जा, म्हणजे पानखोल आणि हेच खोत जुवा. सो व्हिडिओ संपवूया, नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या, भेटू लवकरच.